विनापरवाना गोवंश हत्या व वाहतूक करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड लिंक रोडवरील छत्रपती चौक येथून एका महिंद्रा मॅक्झिमो पिकअप गाडीमध्ये कत्तलीकरता गाय घेऊन जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेनुसार सापळा रचून महिंद्रा मॅक्झिमो पिकअप वाहन क्रमांक MH 15 CK 9519 ताब्यात घेतले असता त्यामध्ये एक गाय मिळून आल्याने सदर गाय ही कत्तलीकरता घेऊन जाणाऱ्या त्याचे नाव फिरोज मस्जिद कुरेशी असे सांगून सदरची गाय कत्तलीकरिता घेऊन जात असल्याचे सांगितल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सातपूर पोलीस ठाण्यात वर्ग केलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, गुलाब सोनार, विशाल पाटील, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.